साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट उलगडण्यासाठी सज्ज असलेल्या धर्मवीर 2 या चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. नुकतेच या चित्रपटाचे म्युझिक लॉन्च प्रसिद्ध ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांच्या हस्ते गडकरी रंगायतन, ठाणे येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाले. याप्रसंगी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, म्युझिक टीम आणि इतर मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित होती. या म्युझिक लॉन्च कार्यक्रमासोबतच 10वी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना आनंद माझा या पुरस्काराने गौरवण्यात आले. धर्मवीर 2 या चित्रपटाची निर्मिती साहिल मोशन आर्ट्सचे मंगेश शिवन देसाई आणि झी स्टुडिओचे उमेश कुमार बन्सल यांनी केली आहे. लेखन आणि दिग्दर्शनाची जबाबदारी प्रवीण तरडे यांनी निभावली असून कॅमेरामन म्हणून महेश लिमये यांनी काम पाहिलं आहे. काही दिवसांपूर्वीच लॉन्च करण्यात आलेल्या चित्रपटाच्या टीझरला प्रेक्षकांकडून तुफान प्रतिसाद मिळाला आहे. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाची गाणी अल्पावधीतच प्रचंड गाजली होती. त्यामुळे आता धर्मवीर 2 चित्रपटातील गाणी पाहिल्यावरती चित्रपटाचं कथानक, कलाकार याविषयी लोकांना असलेली उत्सुकता खूपच वाढली आहे. मराठी सिनेमाच्या इतिहासात पहिल्यांदाच म्युझिक लॉन्च सोहळा शालेय मुलांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने तब्बल 45 बालकलाकारांनी पहिल्यांदाच धर्मवीर चित्रपटातील गुरुपौर्णिमा हे गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली.
मंचावरील सर्व मान्यवर, मला खरंच भरून आलेलं आहे. आज पुन्हा एकदा आनंद दिघेंच्या आठवणींनी मला खरोखरच आज भरून आलेलं आहे. आनंद दिघे म्हणजे ठाण्यातील एक वावटळी वादळी व्यक्तिमत्व, जे किंग मेकर होते. आजही ते नसले तरी त्यांचे शिष्य आज किंग होऊन बसलेले आहेत. त्याचा मला खूप अभिमान आहे. या निमित्ताने मला एक नक्की सांगावंसं वाटतं की आनंद दिघे हे राजकारणीपेक्षा माझ्या मते ते समाजकारणी जास्त होते. त्यांना ते खूप मुलांच्या बाबतीत इमोशनल होते, सेन्सिटिव्ह होते. मला
की हे जे सन्मानचिन्ह आहे ते फार महत्वाचं आणि खास आहे, कारण
अरे आयुष्यातून वजा करून टाकू नका घंटा.
आयुष्यातून वजा करून टाकू नका घंटा.
प्रयत्नांची बेरीज करता मिटेल सारा तंटा. मागून भीती
सराव पुरता
मिळतो पायवंटा. गणिताच्या रे मानगुटीवर ऐटीत बसूया यंदा. चल करू तयारी, सोबे चल रे मित्रा, चल करू तयारी.